आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
अरे भाऊ, जोपर्यंत ही गोष्ट राजाच्या खाजगी आयुष्यापर्यंत होती तोपर्यंत ठीक होतं, परंतु ज्या दिवसापासून सीता राणी बनली त्या दिवसापासून अशा स्त्रियांना आणखीन प्रोत्साहन मिळालं आहे. आता तर कुठल्याही स्त्रीला सदाचाराची आवश्यकताच राहिली नाही.
हो भाऊ, यथा राजा तथा प्रजा. आता यापुढे बघूया आपल्या समाजात आणखी काय काय घडते ते.
तुम्ही असा विचार का करताय? राजा काय इतका क्रूर आणि अन्यायी आहे?
नाही, क्रूरही नाही, अन्यायही नाही. वास्तवात आपला राजा खूप वीर आणि खूप महान आहे. पित्याच्या वचनाचं पालन करण्यासाठी तो 14 वर्ष वनात भटकत होता. केवळ वानर आणि अस्वलांच्या मदतीने त्याने रावणसारख्या महापराक्रमी आणि त्याच्या सेनेला यमलोकी पाठवलं. असा वीर आणि महान महापुरुष या पृथ्वीवर दुसरा होणार नाही.
मग त्याच्याबद्दल असं का म्हणतोस की त्याने घरी सैनिक पाठवले असते?
भाऊ, ही त्याची खाजगी दुर्बलता आहे.
कुठली निर्बलता?
त्या खाजगी निर्बलतेचं नाव आहे सीता.
सीता?
हो, सीता. ती रावणासारख्या महापापाच्या घरी 10 महिने राहून आली आणि आपल्या राजा रामाचं त्या स्त्रीवर इतकं प्रेम आहे की तिला नुसतं आपल्या घरीच नाही आणलं, तर तिला आपल्यासोबत सिंहासनावरही बसवलं. अरे काय आवश्यकता होती याची? या जगात एकापेक्षा एक सुंदर राजकुमारी आहेत, कुणाशीही विवाह केला असता. पण भाऊ, जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीच्या मोहजालात फसतो ना, तेव्हा त्याची हीच दशा होते. तो आपल्या डोळ्यांनी पाहूनही विष पिऊन टाकतो.
अरे भाऊ, जोपर्यंत ही गोष्ट राजाच्या खाजगी आयुष्यापर्यंत होती तोपर्यंत ठीक होतं, परंतु ज्या दिवसापासून सीता राणी बनली त्या दिवसापासून अशा स्त्रियांना आणखीन प्रोत्साहन मिळालं आहे. आता तर कुठल्याही स्त्रीला सदाचाराची आवश्यकताच राहिली नाही.
हो भाऊ, यथा राजा तथा प्रजा. आता यापुढे बघूया आपल्या समाजात आणखी काय काय घडते ते.